ओम साईराम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स. पोहे, उपमा, उकडपेंडी यावर जर हिरवीगार कोथिंबीर भुरभुरलेली नसेल तर हे पदार्थ खायला मजाच येत नाही. भाज्यांना फोडणी देताना ताजी कोथिंबीर थोडी चिरून घातली की भाजी आमटीला विशिष्ट स्वाद येतो. ओल्या मसाल्यांच्या वाटणात ताजी कोथिंबीर असली तर अशा मसाल्यांची भाजी चवीला आणि रंगाला खुलते. ताज्या कोथिंबीरची ओलं खोबरं घालून केलेली चटणी कशाबरोबरही खा, छानच लागते. हा आहे कोथिंबीरच्या ताज्या स्वादाचा महिमा. कोथिंबीर ताजीतवानी ठेवण्यासाठी फ्रीजमध्ये कोथिंबीर साठवण्यासाठी टिश्यू पेपर आणि हवाबंद डब्याचा वापर करता येतो. या दोन गोष्टींचा वापर करून कोथिंबीर 2 आठवडे फ्रीजमध्ये जराही खराब न होता ताजी राहते. यासाठी आधी कोथिंबीर निवडून पाण्याने 2 ते 3 वेळा धुवावी. नंतर कोथिंबीर पसरवून ठेवावी. कोथिंबीरमधलं पाणी वाळू द्यावं. कोथिंबीरमधलं पाणी सुकलं की टिश्यू पेपरमध्ये कोथिंबीर गुंडाळावी. हवाबंद डब्यात आधी टिश्यू पेपर ठेवून नंतर त्यावर टिश्यू पेपरमध्ये गुंडाळलेली कोथिंबीर ठेवावी. डब्याला झाकण लावून डबा फ्रीजमध्ये ठेवावा. प्लास्टिकच्या पिशवीत कोथिंबीर ठेवून ते पिशवी फ्रीजमध्ये ठेवल्यास कोथिंबीर 2 आठवडे ताजी राहते. यासाठी कोथिंबीर आधी निवडून घ्यावी, ती धुवावी, पाणी सुकवून घ्यावी. पाणी सुकलेली कोथिंबीर प्लास्टिकच्या पिशवीत घालून फ्रीजमध्ये ठेवावी. फक्त प्लास्टिकच्या पिशवीत कोथिंबीर ठेवताना पिशवी अजिबात ओली नको. कोथिंबीर बाहेर ताजीतवानी ठेवण्यासाठी जारमध्ये पाणी घालून त्यात कोथिंबीरची मुळं बुडतील अशा पद्धतीने ठेवावी. जारमधलं पाणी सतत बदलत राहिल्यास फ्रीजमध्ये न ठेवताही कोथिंबीर 4-5 दिवस ताजी राहते. 2 आठवड्यांपेक्षाही कोथिंबीर ताजी राहावी यासाठी कोथिंबीर निवडून मलमली कपड्यात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवावी. यासाठी कोथिंबीर निवडावी, ती पाण्याने स्वच्छ धुवावी. पाणी सुकलं की कोथिंबीर मलमलच्या कपड्यात गुंडाळून ती गुंडाळी फ्रीजमध्ये ठेवावी. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि त्यातून तुम्हाला काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असेल तर माझ्या पल्लवी निलेश फॅमिली व्लॉग्स या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.